नमस्कार, मी आता आलेलो आहे बिब्लोतेक नॅशनल दे फ्रान्स म्हणजेच बी एन एफ Paris या ठिकाणी. Paris मध्ये Shivaji महाराजांची चार अस्सल चित्र इथे उपलब्ध आहेत. याबद्दल अनेक लोकांनी माहिती दिलेली आहे, पुस्तकातनं लेखन केलेलं आहे, काहींनी व्हिडिओसुद्धा बनवलेले आहे. परंतु मी Europe आत येत असताना मला हे Paintings किंवा ही चित्र, अस्सल चित्र बघण्याची फार उत्सुकता होती. आणि ती उत्सुकता का होती त्याचं कारणही तसंच आहे, कारण की आज Shivaji महाराजांना जाऊन जवळपास साडेतीनशे चारशे वर्ष उलटून गेली आणि तरीसुद्धा आज आपल्याकडे चर्चा होत राहते, वाद प्रतिवाद होत राहतो की Shivaji Maharaj दिसायचे कसे, आणि त्यावरनं परत काही ना काही उहापोह केला जातो. परंतु या सगळ्यामध्ये Shivaji महाराजांची जी काही अस्सल चित्र आहेत ती जगभरात विविध ठिकाणी उपलब्ध आहेत. मागे मी Amsterdam येथील Rijks Museumमधनं दोन पेंटिंग्सचे व्हिडिओ केले होते, ते सगळ्यांनीच बघितले. प्रथमतः ते व्हिडिओ सगळ्यांसमोर आले, त्याचे स्कॅन कॉपीज किंवा त्याचे फोटोज हे सगळीकडे उपलब्ध होतेच. तसेच Paris मधले जे चार Paintings आहेत ते सुद्धा सगळीकडे उपलब्ध आहेत, सगळ्यांकडे स्कॅन कॉपीजच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. परंतु आज त्याचा एक व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच की चारशे वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपण Shivaji महाराजांवर तीच चर्चा करतो की जगभरात Shivaji महाराजांचं नाव झालं पाहिजे. परंतु मला असं वाटतं की Shivaji Maharaj हे जगभरात तेव्हाच पोचले होते कारण की ते एक मोठे राजे होते आणि त्या त्या तत्कालीन काळामध्ये सगळ्यांनी त्यांची दखल घेतली होती. एवढंच काय तर सोळाशे बहात्तरला जेव्हा सुरत लुटली त्यावेळेस लंडन गॅझेटच्या पहिल्या पानावर सुद्धा त्याची बातमी छापून आली होती. आणि असाच एक अवलिया प्रवासी असं त्याला म्हणू शकतो, ज्याचा जन्म व्हेनिस या ठिकाणी झाला इटलीमध्ये, सोळाशे अडतीसच्या दरम्यान त्याचा जन्म झाला आणि सतराशे सतरापर्यंत तो जिवंत होता. त्याचं नाव म्हणजे Niccolo Mannucci. Niccolo Mannucci हा एक रायटर होता, एक एक्सप्लोरर होता आणि प्रत्येक गोष्टीचं डॉक्युमेंटेशन तो करत होता. आणि हेच करत असताना तो भारतात सुद्धा आला होता आणि भारतातल्या विविध कालखंडातले जेवढे राजे महाराजे झाले त्या पिरियडमधले त्यांचे त्यांनी Paintings केले. एवढंच नाही तर त्याचं लेखनसुद्धा केलं आणि त्याचं पुस्तक किंवा त्याचा अल्बम हा बनवला. ते जे Paintings आहेत ते टोटल छप्पन्न Paintings आज उपलब्ध आहेत. त्या छप्पन्न पेंटिंग्समध्ये आपल्या आपल्या एक महत्त्वाच्या व्यक्तीचं किंवा ज्यांना आपण मानतो, ज्यांचं नावाने आपल्याला स्फुरण येतं अशा Chhatrapati Shivaji महाराजांचं सुद्धा पेंटिंग त्यामध्ये आहे. आणि ते पेंटिंग बघण्यासाठी मी आज Paris मध्ये आलो. Paris मध्येच गुमे म्युझियम नावाचं एक अजून एक म्युझियम आहे, तिथे सुद्धा Shivaji महाराजांचं पेंटिंग आहे, परंतु मला त्याची परमिशन मिळाली. बी एन एफमध्ये तीन Paintings आहेत, त्याच्यामध्ये स्मिथ लेझॉफ आणि Niccolo Manucciचे Paintings आहेत. त्यातलं एक पेंटिंग मॅन्युस्क्रिप्ट डिपार्टमेंटमध्ये आहे, त्यामुळे ते आपल्याला बघता आलं नाही, ते स्कॅन कॉपीजवरच बघावं लागतं. परंतु दोन Paintings हे बी एन एफच्या रिझर्व्स या डिपार्टमेंटमध्ये, फोटोग्राफीच्या डिपार्टमेंटमध्ये रिझर्व्ह करण्यात आलेले आहेत, रेकॉर्ड्समध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आणि सग संपूर्ण परमिशन घेतल्यानंतर मी आज ते बघायला आलो. माझं एक कार्ड असं बनलं होतं बी एन एफमध्ये, तुम्हाला दिसत असेल. हे रिसर्च पास आहे. हा रिसर्च पास मी बनवून घेतला आणि आज त्याच्यातनं मला इथे एंट्री मिळाली आणि मी आत आलो. परंतु आतमध्ये व्हिडिओ बनवता आला नाही आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी आत्ता बी एन एफच्या आवारात, ही बी एन एफची पूर्ण बिल्डिंग आहे, इथे म्युझियम आहे आणि ह्या बाजूला बघू शकता तर हे रिझर्वचं डिपार्टमेंट आहे जिथे मी गेलो होतो ॲक्च्युली, आणि तिथे फोटोग्राफी रिझर्व अशा गोष्टी इथे पाहता येतात. परंतु हे संपूर्ण बघण्यासाठी एखाद दोन दिवससुद्धा कमी पडतील आणि रिसर्चला येत असाल तर भरपूर काही इथे रिसर्च करण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि आज मी जे पेंटिंग बघितलं त्यातलं सगळ्यात पहिलं पेंटिंग म्हणजे नक नकुल Niccolo Mannucci यांनी डॉक्युमेंट केलेलं हे पेंटिंग आहे. ह्याचा ह्याची जी स्टाईल आहे ती सोळाशे पंच्याहत्तर ते सोळाशे पंच्याऐंशीमध्ये काढलेली असेल आणि ह्याची स्टाईल गोलकोंडा स्टाईलनी हे काढलेलं आहे. त्याला आपण गॉशे ऑन पेपर असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये वॉटर, इंक असे विविध किंवा डेकपेंट वापरलेले आहेत आणि त्यावर भरपूर सोन्याचं काम केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मागील Paris मधल्याच एक marathi भगिनी ज्या आहेत रोहिणी गोसावी यांनी एक व्हिडिओ केला होता, तो यूट्यूबवर प्रचंड व्हायरलसुद्धा झाला. त्याचबरोबर माझे जवळचे मित्र केतन पुरी यांनी एक संशोधन ग्रंथ लिहिलेला आहे ज्याची जवळपास पंधरा हजार कॉपीज विकले गेले. त्याचं नाव मराठा पातशाह आहे आणि त्या मराठा पातशाहमध्ये ह्या पेंटिंग्सबद्दल इत्थंभूत माहिती दिलेली आहे. सोळा ते सतरा तत्कालीन Shivaji महाराजांचे जे Paintings होते ते आपण इथे आपण त्या पुस्तकात पाहू शकतो. तसंच मालोजीराव जगदाळे हा माझा दुसरा मित्र, ज्यांनी लंडन गॅजेटचा पेपर भारतात आणला व इतर दोन चित्रसुद्धा भारतात ऑक्शनमधनं आपण मिळवून आणलेली आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या मित्रांचा नामोल्लेख एवढ्यासाठीच की ह्या मित्रांशिवाय हे Paintings बघणं किंवा तिथपर्यंत पोहोचणं मला अशक्य आहे. काही गोष्टी मी लिहून घेतल्या आहेत, काही मोबाईलवर आहेत, त्या जस्ट वाचून दाखवतो. निकोलाय मनुचीच्या जे पेंटिंग आहे त्याच्यामध्ये Shivaji Maharaj हे स्वारी करत होते. जवळपास तब्बल तीस मावळे आजूबाजूला आहेत. त्यांचा घोडा पांढरा रंगाचा आहे, हातात दानपट्टा आहे ज्याला हिरेजडीत दानपट्टा असं आपण म्हणू शकतो आणि तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर Shivaji महाराजांचा जो जिरेटोप आहे तो सुद्धा सोन्याने पूर्ण पेंट केलेला आहे आणि त्यांची जी रोजच्या वापरातली जी तलवार आहे ज्याचा उल्लेख इतिहास संशोधक इंद्रजित सावंत हे नेहमी करत असतात. त्यांनी तलवारीचा शोध नावाचं जे पुस्तक लिहिलं आहे त्याच्यातही त्याचा उल्लेख आहे. ती नेहमीच्या वापरातली तलवार ही घोड्याच्या पुढील एका मावळ्याच्या हातात व्यवस्थित धरलेली दिसते, कारण की ते स्वारीला चाललेले आहेत. आणि त्याच्याच बाजूला एक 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 बॉक्स आपल्याला दिसतो, ज्याचा ज्याचा उल्लेख डिअगरनी सुद्धा केलेला आहे की हा बॉक्स सतत Shivaji महाराजांसोबत असायचा, तो पण सोनं आणि हिरेजडित बॉक्स असा होता. Shivaji महाराजांची दाढी आणि त्यांचा चेहरा हा अतिशय सुंदरपणे या पेंटिंगमध्ये दिसतो. हे पेंटिंग आपल्याला चौथीत असताना सुद्धा आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं आणि त्यानंतर बऱ्याच पुस्तकांच्या मुखपृष्ठावर सुद्धा आपल्याला हे पुस्त पेंटिंग बघायला मिळालं. मला एक विशेष असं वाटलं की घोड्याला सुद्धा फार इथे सजवलेलं आहे. घोड्याच्या गळ्यामध्ये सुद्धा काही नखं किंवा सोन्याचं काही गोष्टी टाकलेल्या तिथे दिसतात. आणि या अल्बममध्ये फक्त Shivaji महाराजांचं पेंटिंग नाही, तर अकबर असेल, हुमायून असेल, औरंगजेब असेल किंवा तत्कालीन इतर राजे असतील आणि आपले जे काही फोक ज्याला आपण म्हणतो परंपरा ज्या होत्या त्यासुद्धा डॉक्युमेंट करण्याचं काम निकोलाय मनुचीने केलेलं आपल्याला दिसतं. त्यामुळे हे मनुचीचे चित्र बघताना फारच अंगावर शहारे येतात. एवढंच नाही तर त्या काळात भारतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारे स्वारी व्हायची आणि त्या गोष्टी पण त्यांनी डॉक्युमेंट केल्या, ज्याच्यामध्ये डोली असेल किंवा हत्ती असेल, घोडे असतील किंवा एक एक स्टाईल त्याच्यामध्ये पूर्ण कॉमन अशी दिसते. आणि Shivaji महाराजांच्या पेंटिंगवर सेवाजी असं लिहिलेलं आहे. त्याच्यात दोन स्पेलिंग्स आहेत, S E V A G I हे एक आहे आणि S E V A D J Y असं एक स्पेलिंग आहे. त्याच्यामध्ये त्यांचं जिरेटोप, त्यावरचा तुरा, एक ढाल ही सगळे आपल्याला स्पष्टपणे दिसून येते आणि तत्कालीन असल्याचं एक शिक्कामोर्तब आपल्याला त्यावर होतो. कारण की हे पेंटिंग करत असताना Shivaji Maharaj समोर असतील किंवा नसतील हा सगळा इतिहास आहे आणि हे आपल्याला ठामपणे सांगता येत नाही, परंतु त्या काळात केलेली ही Paintings आहेत ह्याचे उल्लेख आपल्याला सापडतात. परंतु हे पेंटिंग निकोलाय मनुचीकडनं Paris पर्यंत पोहोचलं कसं, ह्याची पण एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. निकोलाय मनुची हा व्हेनिसमध्ये जन्मला, ह्याचा मृत्यू मात्र चेन्नईच्या जवळ एका गावात झाला आणि त्यानंतर त्याचे जे काही अल्बम त्यांनी डॉक्युमेंट केलेले होते ते डॉक्युमेंट केलेले अल्बम व्हेनिसमध्ये पोहोचवण्यात आले होते, इटलीमध्ये ते पोहोचले होते. आणि नंतरच्या काळात बोनापार्टे, नेपोलियन बोनापार्टेने जेव्हा स्वारी केली व्हेनिसवर आणि त्यावेळेस ते डॉक्युमेंट्स आणि त्याचसोबत इतरत्र काही मौल्यवान आर्टिस्टिक वस्तू या नेपोलियन बोनापार्टेने डॉक्युमेंट असलेल्या वस्तू सगळ्या कॉन्फिस्केट केल्या आणि मग त्या फ्रान्स म्हणजेच Paris मध्ये आणल्या आणि मग त्याला आज इथे एक एका प्रेस्टिजियस नॅशनल लायब्ररीमध्ये ठेवलेलं आहे. त्याचं अल्बमचं कवर हे रेड मरून कलरचं आहे, त्याच्यावर ईगल्सचे साईन आहेत, ज्याचं एक सिम्बॉलिझम असतं की ते नेपोलियननी कॉन्फिस्केट करून त्यांनी इथे मिळवलं, नंतर त्याला बाइंड करण्यात आलं. हे छप्पन पानं, या छप्पन पानांचे वेगवेगळे जे काही आर्टिकल्स लिहिलेले होते मनुचीने त्याची वेगळी पानं, असा एक संपूर्ण अल्बम हा इथे डॉक्युमेंट करण्यात आलेला आहे आणि ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एक दुसरं चित्र आहे, ज्याचे जे चित्र आहे स्मिथ लुझफच्या चित्रावरनं काढलेलं, पण त्यामध्ये Shivaji महाराजांचे पूर्ण पाय दिसत नाही. त्यांच्या हातातला जो दांडपट्टा आहे तोही अगदी छोटासा दिसतो, त्याच्यावर एक वेगळं नक्षी आहे, तलवार उजव्या हातात दिसते आणि त्यांची दाढी पुन्हा एकदा तुरळक किंवा थोडासा ओल्ड एजमध्ये काढलेलं ते पेंटिंग असावं असं एक स्पष्टपणे दिसतं. त्याचं कारण असं की त्यांची जी तुरळक दाढी आहे त्याच्याच बरोबर चेहऱ्यावर सुरकुत्या सुद्धा पडलेल्या दिसतात, ज्या सुरकुत्यांवरनं आपल्याला समजतं की महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयाकडे गेले होते त्यावेळेस हे पेंटिंग असण्याची शक्यता इथे दर्शवली जाते. त्या पेंटिंगची साईज जी आहे ती पोस्टकार्ड एवढी आहे, आपण म्हणू शकतो चार बाय सहा इंचचं असेल. आणि मनुचीचं जे पेंटिंग आहे जे त्याच्या कलेक्शनमधलं आहे त्याची मात्र साईज ए फोर आहे आणि ती मोठी आपल्याला दिसते. त्यामुळे हे वेगवेगळ्या गोष्टी आत्ता मला इथे पाहता आल्या. Paris मध्ये आला असाल किंवा येणार असाल तर हे जरूर पहा, कारण की Shivaji महाराजांची जी काही ही Paintings आहेत हे पाहण्यासाठी एक स्पेशल परमिशन तुम्हाला घ्यावी लागेल, रजिस्टर करावं लागेल आणि त्याचबरोबर तुम्ही इथे आल्यानंतर तो एक टाईम ट्रॅव्हलचा जो फील असतो आयुष्यात की आपण तर सोळाव्या शतकात सतराव्या शतकात जन्माला आलो नव्हतो, परंतु Shivaji महाराजांच्या काळात काढलेलं एक चित्र ज्याला कदाचित Shivaji महाराजांनी सुद्धा पाहिलं असेल, अशी विविध चित्र जगभरात आहेत आणि त्या चित्राला आपल्याला हात लावता येतो, त्या चित्राला आपल्याला निरखून पाहता येतं, एक ऊर्जा त्यातनं मिळते आणि त्याची जी चकचकाती एक सोनेरी जी काही त्याच्यावर एक भुरळ सगळी पडलेली आहे, त्याच्यावर एक चादरच आपण म्हणूयात सोनेरी आहे, जी फक्त अशी सरळ टेबलवर खाली ठेवली तर ती नीट दिसणार नाही. त्याला जर व्यवस्थित आपण लाईटमध्ये जर केलं तर ते चकाकतं आणि लिटरली चकाकतं. म्हणजे आज साडेतीनशे चारशे वर्षांनंतर जर ते सोनं चकाकत असेल तर ते निश्चितच असेल आणि एक चांगल्या उत्तम क्वालिटीचं सोनं किंवा तो पेंट वापरलेला आपल्याला दिसतो. मला Paris च्या या बी एन एफचे पण आभार मानावे वाटतात की त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने हे दोन्ही Paintings या त्यांच्या रिझर्व्हमध्ये जपून ठेवलेले आहेत आणि ते आपल्याला पाहता येतात. त्यामुळे मित्रांनो, Zindagi Vasool करत करत मी आत्ता Europe आत आहे, वेगवेगळे देश फिरत असतो आणि Zindagi Vasool करताना काही चांगले ऐतिहासिक गोष्टी जर पाहता येत असतील तर त्या निश्चित मी पाहण्याचा एक प्रयत्न करतो, कारण की त्याला सुद्धा मी Zindagi Vasoolच असं म्हणतो. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला असेल ते मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्याचे विविध व्हिडिओज ह्या पुढेही तुम्हाला दिसत राहतील आणि आपण सतत संपर्कात राहूया. धन्यवाद. Zindagi Vasool, जगभर फिरा, हटके जगा, Zindagi Vasool करा.